मिसळमध्ये मसाला कमी पडतो किंवा चवच येत नाही, पण आज मी तुम्हाला असा काही खास मसाला बनवून दाखवणार आहे की मिसळीची चव तर वाढेलच आणि रस्साही होईल एकदम तर्रीदार आणि मसालेदार. तर नमस्ते, मी मानसी, तुमचं देवाचीच किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण असा मसाला बनवणार आहोत जो सहज 2 महिने टिकेल आणि कोणत्याही उसळीमध्ये किंवा सुक्या भाजीमध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. सर्वात प्रथम इथे आपण पसरट अशी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. यामध्ये एक मोठा चमचा आपण धणे घालणार आहोत. तर हा चमचा आपण मापाला घेतलेला आहे, तो तुम्ही तसा सेट करा प्रमाण घेताना. आणि नेहमी आपण जेव्हा घरी ताजा मसाला बनवत असतो तेव्हा आपण ते 10-20 रुपयाचे पाकिटं न आणता सगळे सुटे खडे मसाले घ्यायचे आहेत, ताजे असतात, त्यामुळे रिझल्टही चांगला येतो. तर आपण इथे मोठा चमचा जिरं घेतलेलं आहे, एक चमचा भरून. तुमच्याकडे शहा जिरं असेल तर अर्धा चमचा शहा जिरं आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला एक चमचा बडीशेप घ्यायची आहे. बडीशेपचा पूर्ण मसाल्यांमध्ये खूप छान स्वाद उतरतो, त्यामुळे आवर्जून मसाल्यांमध्ये घाला. यानंतर आपण 2 चमचे भरून इथे तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ. तुम्ही काळे तीळ वापरले तरी चालतील, पण रिझल्ट सफेद तिळनी जास्त चांगला येतो. एक चमचा भरून आपण इथे खसखस घेतलेली आहे. यानंतर आपण 8 ते 10 इथे लवंग घेतलेले आहेत. लवंग अख्खी लवंग घ्यायची आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मंद आचेवरतीच हे पूर्ण मसाले परतून घ्यायचे आहेत, अजिबात खरपूस भाजायचे नाहीत किंवा रंगही बदलायचा नाही आहे. थोडासा अरोमा आपल्याला वास यायला सुरुवात झाला, सुगंध यायला सुरुवात झाला मसाल्यांचा की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला ढवळत राहायचं आहे जेणेकरून मसाले लागू नये. यामध्ये आपण एक चक्री फूल घातलेलं आहे आणि 8 ते 10 काळी मिरी घातलेली आहेत. थोडं परत परतून घ्यायचं आहे जेणेकरून सगळे एकसारखे भाजून होतील व्यवस्थित. तुम्ही एक एक सेपरेट पण तुम्ही भाजू शकता, त्याला फार वेळ लागतो, त्यामुळे एकसाथच तुम्ही थोडं थोडं टाकून मिक्स केलं, परतून घेतलं की वेळ वाचतो. एक मोठा तुकडा आपल्याला दालचिनीचा घ्यायचा आहे आणि एक तमालपत्र आपल्याला तोडून घालायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण खडे मसाले भाजतो तेव्हा सर्व आपल्याला बारीक तुकडे करून घालायचे आहेत, जेणेकरून आतपर्यंत छान असे ते परतून येतात आणि त्याचा सगळा मॉइश्चर निघून जातो आणि फार काळ मसाला टिकतो. आता यानंतर मी इथे 2 ते 3 हिरव्या वेलची टाकलेली आहे. आता हिरवी वेलची मी इथे थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घातलेलं आहे. मी असं ॲक्च्युली चहासाठी बनवून ठेवते आणि उरलेले जे आतल्या बिया आहेत त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून वेलची पूड वेगळी करून ठेवते. तर तुम्ही तसंही करून घालू शकतात किंवा 2 वेलची, हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची घालायची आहे इथे. यामुळे छान असा अरोमा येतो आपल्या मसाल्याला. तर परत एकदा परतून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनटं छान असे परतून घेतलेले आहेत सर्व खडा मसाला. यानंतर आपण एका पसरट प्लेटमध्ये हा खडा मसाला काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. अजिबात गरम असताना आपल्याला वाटायचा नाही आहे मसाला. तर जास्त दिवस टिकवायचा असेल मसाला तर सगळे आपण जे काही जिन्नस भाजणार आहोत ते थंड करून नंतरच शेवटला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आपण हे थंड करत ठेवलं आहे. तोवर आपण त्या पसरट कढईमध्ये 7 ते 8 बेडगी मिरची घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पण घेऊ शकतात. तर काही जण बऱ्याच वेळेला शेवटला जेव्हा वाटताना तुमचा ठेवणीतला मसाला किंवा आपल्याला जो काश्मीरी लाल मिर्च पावडर असते ती टाकतात. आता हे आपण जेव्हा भाजतो बेडगी मिरची तेव्हा लक्षात ठेवा बारीक तुकडे करायचे आहेत परत, कारण मिक्सरमध्ये वाटताना बऱ्याच वेळेला ते पावडर होत नाही, त्यामुळे थोडं ओलसर राहतं, मॉइश्चर राहतं आतमध्ये, त्यामुळे ती व्यवस्थित वाटली जात नाही. तर 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि आपण जे मसाले आहेत प्लेटमध्ये ठेवलेले त्यामध्येच आपल्याला ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत आणि थंड करायला ठेवायच्या आहेत या पद्धतीने. आता आपल्याला एक मोठा चमचा तेल घ्यायचा आहे कढईमध्ये आणि यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरलेला उभा कांदा घालायचा आहे. मोठा एकदम किंवा छोटा एकदम अजिबात घ्यायचा नाही, मध्यम आकाराचाच कांदा घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात कांद्याचा वापर करायचा नाही आहे, केला तर मसाला जास्त काळ टिकणार नाही. तर आपल्याला छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. अजिबात एकदम काळपट करायचं नाही आहे किंवा खरपूस भाजून पण घ्यायचं नाही आहे, कारण जास्तच तुम्ही भाजला कांदा तर कडवट चव येऊ शकते मसाल्याला, त्यामुळे थोडी काळजी घ्यायची आहे. तर थोडंसं परतून झालं की आपल्याला 12 ते 15 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत आणि परतून घ्यायचं आहे. आता लवकर आपलं भाजले पाहिजे सर्व जिन्नस, त्यासाठी आपण इथे अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घातल्याचे 2 फायदे होतात, कांदा लवकर भाजला जातो आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, जेणेकरून मसाला जास्त काळ टिकतो. तर हमखास जेव्हा तुम्ही कोणताही मसाला घरी बनवत असाल तर मिठाचा वापर नक्की करा. तर अर्धा चमचा मीठ घातल्यानंतर परत एकदा परतून घ्यायचा आहे. थोडा लालसर रंग आला की आपण पुढची कृती बघूया काय करायची आहे. ह्या पद्धतीने असा लालसर रंग आला पाहिजे. छान असं परतून झालं की आपल्याला एक मध्यम आकाराची वाटी भरून सुका नारळाचा किस घ्यायचा आहे आणि तो पण छान असा कांदा आणि लसणाबरोबर भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे आलंही घालू शकतात 1 इंच पातळ काप करून. आणि जर नैवेद्यासाठी तुम्हाला कोणती उसळ वेगळी बनवायची असेल तर तुम्ही फक्त सुका नारळ भाजूनही मसाला बनवू शकतात, मग कांदा आणि लसूण अजिबात घालू नका. तर ह्या पद्धतीने छान असं आपण खरपूस जवळजवळ 3 ते 4 मिनिटं लागतात खरपूस भाजायला. एकदम बारीक किसलेला असेल ना नारळ तर फार वेळ घेत नाही. तर छान असा रंग आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आणि हे पण जिन्नस पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तर मिक्सरला लावताना आपण एकत्र आपल्याला वाटायचं नाही आहे. आधी आपण खडा मसाला वाटणार आहोत. वाटण करताना पाण्याचा वापर अजिबात कुठे करायचा नाही. तर हे आपण सुकंच वाटून घेणार आहोत. बंद चालू बंद चालू करून वाटायचं आहे, पद्धतीने बारीक वाटायचं आहे. हे बघा, मिरच्या छान भाजून झाल्यामुळे छान वाटल्या गेल्या आहेत. तर ही आपण पावडर तयार झाल्यानंतर त्याच्यावरती आपण हे कांदा लसूण खोबऱ्याचं जे मिक्सचर आहे ते घालायचं आहे आणि ह्याच्यामुळे एक छान बाइंडिंग येते शेवटला. यानंतर आपल्याला 1 चमचा ठेवणीतला कोणताही मसाला तुमच्याकडे असेल तो घालायचा आहे. त्याने खूप छान रंग येतो मिसळीला. तर नक्की एकदा ट्राय करा ही ट्रिक. तर कोणताही मसाला तुम्ही नेहमीच्या जेवणामध्ये जो वापरतात तो एक मसाला शेवटला घाला आणि मिक्सर असं मस्त वाटण करून घ्या. हे बघा, छान असा रंग आपल्या मसाल्याला आलेला आहे. तर हा मसाला 2 महिने सहज टिकतो. एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचा आहे आणि काचेमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवा, प्लास्टिकमध्ये अजिबात ठेवू नका. आणि हे व्यवस्थित असं छान एकजीव झाल्यामुळे इतका छान अरोमा सुटल्यानं घरामध्ये मी सांगू नाही शकत. तुम्ही स्वतः करून बघा, खूप छान होतो. आणि ह्याच मसाल्याने आपण येत्या 1 ते 2 दिवसामध्ये मिसळसुद्धा बनवणार आहोत. मग तेव्हा आपण कसा वापर करायचा आहे ते पण बघणार आहोत. प्रमाण किती आहे, किती लोकांसाठी बनवू शकतो, किती प्रमाणामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे मिसळ बनवताना, हे सगळं आपण त्या कृतीमध्ये बघणार आहोत. तर 2 दिवस फक्त मला द्या, कारण आता 2 दिवस मुलांना शाळा तर नाही आहे, पण ती लोकं नाचतायत बाहेर फिरायला, त्यामुळे मला अजिबातच वेळ मिळत नाही आहे मिसळ दाखवायला. ते येत्या 2 दिवसामध्ये तुम्हाला मिसळची Recipe दाखवीन आणि हा मसाला तिथे कसा वापरायचा तेही दाखवीन. तर हा बघा, रंग बघूनच तुम्हाला कळलं असेल की किती छान बनली आहे Recipe ती. तर असा बनवा तुम्ही घरच्या घरी, बाहेरून आणू नका. घरी जितकं बनवाल ताजा मसाला बनवाल, तुम्हाला माहिती पडतं की आपण काय घातलंय त्याच्यामध्ये. स्वच्छता ठेवली जाते, छान पद्धतीने आपण तो मसाला बनवतो, त्यामुळे त्याची चव आणि त्याचे जास्त दिवस टिकणं हे आपल्यावरती अवलंबून आहे. आपण किती कोरडा ठेवलेला आहे मसाला, अजिबात पाण्याचा हात न वापरता हा मसाला बनवायचा आहे, म्हणजे जास्त काळ टिकतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि वरच्यावर तुम्ही मिसळ घरच्या घरी बनवून खाऊ शकतात. शक्यतो हॉटेलचं खाऊ नका, तब्येत सांभाळा. वरच्यावर सगळी लोकं आजारी पडतायत, त्यामुळे प्रत्येक स्त्रीच्या हातात आपलं आरोग्य आहे, प्रत्येक घराचं आरोग्य आहे. तर अशा पद्धतीने मसाले घरी बनवून ठेवा आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे हॉटेलमध्ये Recipe मिळतात ते घरी बनवा आणि त्याचं आस्वाद घ्या. तर कशी वाटली आजची Recipe ती मला सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि कुठून बघतात हे सुद्धा सांगा आणि तुम्ही मला सांगा तुम्हाला काय बघायला आवडेल ते, त्या पद्धतीने मी नक्कीच माझ्या Recipe आणि थोडंफार जे काय बदल त्यामध्ये करता येईल किंवा काय चांगलं तुम्हाला दाखवता येईल ह्याचं मी नक्कीच प्रयत्न करेन. तर ही Recipe आवडली असेल तर सांगा मला, त्यामुळे मला पण प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन Recipe दाखवण्यासाठी. तर आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. शक्यतो एक दिवस आड करून मी मिसळची Recipe दाखवेन, पण ती Recipe आवर्जून बघा आणि तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया.